आता हे 1 किलो चिकन आणलं. आज आपल्याला वेगळ्या टाईपचं करायचं जरा. चिकन फ्राय वेगळ्या टाईपची करायची आहे आपल्याला आज. नुसत्या काटाळ्यावर भाजून नुसतं चिकन फ्राय भाजून करायची आहे ही आज. वेगळी पद्धत आहे आज हा. तुम्हाला दाखवते कसं करायचं जरा. हां, आता ह्याला का स्वच्छ धुवून घेऊन आली हो. ह्याला धुवून घेतलं का नाही, मग ह्याला कापून घेते म्या. आणि जरा वेगळ्याच टाईपचं करायचं आहे बरं का आज. लई खायला असं चवदार लागतं हे. तुम्हाला दाखवते कसं करायचं काय. पहिलं धुवून घेते, स्वच्छ धुवून घेते का पाण्यानं, दोन पाण्यानं धुवून घेते हो का. हे आता पाणी ते इकडे टाकून, हां, आणि एक पाण्यानं धुते. छाव का छाव, ही मध्ये मध्ये छात माया मांजर बी मध्ये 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 छाव. ह्यांच्याला ढिगारा टाकले बघ आता खायला. आता त्याला मसाला लावण्यासाठी मी आज चिरण्या मारून घेते थोड्या बरं का. त्याला असं चिरून घेते मी मसाला मारायसाठी. अगं माझ्या चाकू बी कसला आहे ग माय, मला चाकू कसला दिला हे पोरं मला. अगं माय गे, असं मसाला लागण्यासाठी का नाही मी चिरण्या मारून घेते बरं का. म्हणजे मसाला बसावा मध्ये एवढा. झालं बरं का, आता कापून झालं. आता आता ह्याला चिरण्या पाडलं. आता हो का हे चिकन मसाला आणि हो का हे मासा फ्रायचा मसाला आहे. हे चिकनला बी जमतोय, माशाला बी जमतोय. मग ही एवढा आणि ही पुडी आणि हो का ही लिंबू आणि थोडीशी हळद आणि थोडं हो का लाल तिखट आणि थोडं मीठ आणि थोडं तेल टाकून मी सगळा मसाला लावून घेते. आता सगळं हे करून मसाला लावून घेते मी आता. आणि तेल घालून मग थोडा लिंबू टाकते मध्ये, जरा चव येते.
लिंबू घरच्या झाडाचे आहेत बरं का, थोडा रस कमी आहे. हां, घरच्या झाडाचे लिंबू आहेत. आणि झाड घरामोरच झाड आहे लिंबूचं, मोठे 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 लिंबू लागतात ह्याला. आणि खाली बी झाड आहे तिकडे खाली पाटाला, तिकडे बी आहेत आणि इथं बी आहेत. मग मी घरामोरलाच घेतले पटकन. एक लिंबू जास्त तर कशाला. ही थोडा मसाला जरा टाकू का म्हणत्यात जरा. हां बस. पुरत नाही. ही बनली बघा आपली पेस्ट. आता आता आपण लावून घेऊ. झाली आपली पेस्ट लावून. आता आता आपण थोडं ह्याला एक 10 किंवा 5 मिनिट किंवा 10 मिनिट ह्याला जरा थोडं मी झाकून ठेवते, म्हणजे सगळा मसाला लागू होतो ह्याला. याच्या असं मासा जिरते सगळं, म्हणजे खायला चव लागते जरा. सगळं मध्ये असं मुरलं का खायला चव लागते जरा. मुरलं 10 मिनटं झालं. आता हे का जाळ लावून घेतले. आता आपण का भाजून घेऊ तर का. आता हे का आता कडक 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 फ्राय होणार. आता अख्ख्या 1 किलोची आहे बघा ही फ्राय, एक अख्ख्या किलोची. झाड आहे वरी थंड, वरी झाड, खाली झाड आहे थंडगार, आणि त्याच्या खाली आम्ही शिकुटी केले.
आपलं भाजून झालंय आता. आता मी काढाले हो का, भाजून झाले. ही तर टांग अख्खी भाज्या सगळी जळाली हो का. ही टांग हो का, काय तिचं हाडूक ना हाडूक जळून गेलंय. आता आपण ह्याला काढू आता. हा. मस्त भाजले बघा, असं वरून खालून असं मस्त भाजले. आता हे काय लिंबू कापला का? आता ह्याच्या संग लिंबू आहे आणि कांदा, टमाटर आणि
छान छान.
छान झाले.
कांदा बी घ्यावा जरा.